काय आलं?
लढू नको ना मा तू बा. तुझा जीव आहे खरा आता उशीर आहे.
पाहता काय लागला लागतं?
यायचं मग ते घेऊन या चला.
माहित आहे.
हा. माझ्या त्या बुटासाठी काय कम झांबडी झाली का? कम बोलला बिचारे मला हा?
पाच करा.
भाऊजी का कम बोलले विजय भाऊजी, बूट खराब झाला तर मग पुरा गट बूट खराब होऊन गेला आमचा.
झाले आता पाच जरी.
नवरदेवाचा बूट पाहिला काय तुम्ही? बूट पुरा बूट खराब होऊन गेला.
नवरीच कर.
मग लगेच अं, माणसं गेले आणि माणसाने दुसरा बूट आणला नवरदेवाला.
हम्म हो.
आणि अचानक कसं काय झालं काय सांगा म्हणजे हाताने ठेवलता
अचानक होऊन गेलं ते.
बूट, हाताने ठेवून दिलता. बूट ठेवायचा काय सांगा बिचारीनं, त्याला पुरी नेलपेंट लावेले.
हाय गे.
हा ना, या हाताने ठेवून दिलता बूट, कुठे ठेवालता तर सगळे नेलपेंट लावून दिले, कोण लावली तर.
वरून खाली आणा वरून हा.
असं झालं काय?
खाली आणून राहिले. झाले आता पाच. एक एक पाणी.
जीव थकला का व? जीव थकला?
मा होय ना घरातच अशी दिला नाही की आणून नाही दिला घरात.
आता सर्व बहिणी आहेत ना?
सगळ्या बहिणी आता टेन्शन नाही देत आता. आहे ना?
आपली बहीण आताच निघाली, गावकड गेली.
नाही बाप्पा.
मी सांगितलं आताच कार्यक्रम राहिला आणि तेव्हाच चले म्हणतो.
हम्म.
बीबा बीबी आणि बीबी बीबी आणि बीबी को बाराई बाराई येते नाही मग काय व.
हा.
वा वा रामजी झुडका बनाई बीबी.
भाभी और भा, जीजा को.
बाबी.
नाही रे.
हा.
आ?
बेटे और बहू को.
इकडे आला किती काय ताण पडून राहिल्या.
नाही ना हा.
बालव यायला का?
नहीं, बेटे और बहू को.
इकडे या.
चल या या.
एक एक घ्या.
तुम्हाला तुमच्या लेका.
जवाई है माया.
हा या.
बेटे और बहू को
हा, तुम्ही जावई म्हणा.
हा ब- बिदाई हो.
बधाई हो बधाई. आ? बेटे और बहू को बधाई हो बधाई.
घ्या जास्त शिक्षण मग ऐकून.
मग मला येतच नाही. हा, मग तुम्हा
हम्म अहो, माय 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 पोरगी आहे ही बी.
हा.
मग ये ये या इकडे या.
नाही नाही.
मग जसं
नाही नाही.
अरे मास माय माझ्यासाठी गाण्याचा प्रश्न नाहीये. साधा नॉर्मल आहे, गाण्याचा विषय नाही फक्त.
बी बिदाई हो बिदाई.
बधाई हो बधाई.
नाही हो. ते हिंदी हिंदी नाही, मराठी सांगा, मराठीत सांगणार आहे.
यो सांग तू.
मराठीत सांगणार आहे, आपलं सर्व मराठी माणसं आहेत.
आमच्या मुलाच्या
हा.
आशीर्वाद म्हणा मग.
ह्या आपल्या विजयभाऊच्या काकू आहे आणि ते मोठी आई आहे.
माझ्या लेका सुनीले माझ्याकडून आशीर्वाद.
असाच आशीर्वाद राहू द्या.
हा.
हा, सदैव.
सदैव.
आज तू जायचं नाही पाहिजे जाऊन बसतोय.
हिला ग.
ये रे बाबा, ये ना आता मम्मा पप्पा.
दूध दूध
जा ना, जा ना आता. उजवे पाय ठेव जा.
खालीच पकड, पण सरळ पकड. मी हे म्हणाल तुला. हा.
हा, तिकडून या, तिकडून
मुजाय मोठ्या बेशी घ्या.
जा बाई तू.
पाणी गिन करा.
हा, हे हे काढणं, हे हे काढणं
सध्या अंग तोंड धुतले आता.
खाली पकड, अजून खाली पकड वाटलं पण सरळ पकड.
हे पाणी, हे पाणी काढ पिंप याच्यात. हा, उजवा पाय टाका. हा, आणि त्याच्यात
ते पान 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 ठेवा, पान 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 पहिले पान ठेवा.
ताटात ठेव, ताटात. बसा आता,
ताट आहे तिथं.
तपासून राहिले.
बसा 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 ना तुम्ही. हा,
पाच मिनिटं, पाच मिनिटं फक्त, पाच मिनिट चालू कर.
मग तिच्या
वनशुऱ्या आंघोळ करते
पातुली काऊन नाही आणलं मग यायच्या सोबत आंघोळीले?
आणा.
थांबा, आला तर बाई, पहिले एव- एवढं होऊ द्या आणि मग टाका.
अमाय पडशील ना.
सटक तर बरं तिथून पाय.
हो ना.
पाय सटकतो तिथं.
पाहिजे.
तर ती उभी करणार तिले, मग धक्का नाही लागत तिथं.
मला काय वाटते हो पाणी.
शॅम्पू पुढे आतमध्येच घे जा आता.
थंड आणा जरासं.
विशाल, शर्ट
शर्ट काढ ना.
सध्या भर पाणी आणि थंड.
नाही, हे साधारण आहे
तरी बी
जे
विशाल, काही नाही होत ना शर्ट काढाल तुम्ही?
मला आण, मी टाक.
पाहणं कोणा इथे माया भाऊ
खोबरे.
पाठ घासा लागते दादा, टिक्सा लावलेली.
ईट ईट घेऊन घासन ना भावजा या तुमची पाठ.
नाही, ईट नाही घ्यायला लागत.
गोटा घ्या, गोटा गोटा गोटा.
नाही नाही, ईटही नाही घ्यायला लागत, गोटाही नाही घ्यायला लागत.
पहिला नाही झाला असता पोराच्या गावात.
सांगता येत नाही बाई.
सांगून राहिले गोटा काय नाही एवढा आलतो पण तुम्हाला येते.
बिनकामाचे व्हिडिओ डिलीट करून टाकतो. ए.
मला त्याची पाठ तयार कोणी कशी आहे तो एवढा एवढा बाया.
इथे गरम पाणी आहे, लागलं घे जा.
हा.
यायला अन्न टावेल शेला.
टोपी पाहिजे होती याच्या डोक्यावर.
टोपी आता सध्याच काढली.
काढली का?
हा, आताच तर काढली.
आणू देऊ साबण.
टावेल शेला.
ते काय आहे ना शेलावा. हा, यांच्या पहिले एक काम करा हो वहिनी, या दोघांचं उद्या आणि मग यांना हे करा.
हे टाकत
दोघाला उठू द्या पहिले तुम्ही. या दोघांचं करा पहिले.
यायची करा ना पहिले दोघाची.
हा हा या दोघांची उद्या आणि मग यांची करा.
अहो यायची ना, विशालची ना वैष्णवीची.
जुनं जोडपं नव्या जोडप्या, नव्या जोडप्याची मागून करा पहिले, जुन्या जोडप्याला करा. कसं काय चालू आहे?
शॅम्पू आहे तिथे, शॅम्पू लावला तिच्या डोक्याले.
चांगलं आहे का?
हाय विशाली, शॅम्पू लाव ना.
ते बाई देऊ राहिल्या द्यावा.
हो.
मम्मा कुठे गेली?
अ.
मग दोन जणांची आंघोळ झाली असती तेवढं पाणी.
हो गरम आहे. टाका टाका टाका.
अरे खाली वर उठा ना.
नाही बाई ना बोलला याला. आम्ही सगळे केले. हा होऊन जाऊ द्या मग. चलल्या बादल्या कॅनच्या कॅन
त्यांनी बावडी बार नाही.
सगळ्या महिन्याला धरजो भैया. एक बी वहिनी सोडजो नको बरं. शूट घ्यायला आली मी. हा हा जाऊ द्या मग. थांबा जरा. हा काय तर जंद जंद
राम भाऊजी भाताने मला बोलले असं नाही इकडे का
लाईन आली असेल तर टाकी सुरू करणार आहे.
रामा सरक रामा सरक.
काम का आमच्या दोघीचा जाईल पण
हम्म घ्या घ्या. हर हर महादेव.
आकाशचे पप्पा, आकाशचे पप्पा, आकाशचे पप्पा, टिचली माझी बांगडी बांगडी.
मामीने मला पाणी टाकायला चालल्या काय आता? मला वाटलं पाणी टाकायला चालल्या का तुम्ही?
ते नाही का गाणं म्हणलं तिची माहिती त्या गोळ्या मार लागल्या.
वापस काढ, वापस वापस काढ मग. आतमध्ये घ्यायला का काढ.
आहे माय
रामा सरक तू.
ये तू.
असं जमलं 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 जमलं. का वाटत पाहता तुम्ही कोणी भेटतं का नाही म्हणून? ते भेटलं बरोबर.
लाईट आहे का?
आहे.
मोबाईल गिबाईल राहायचे लेकराजवळ.
नाही नाही.
सोडा सोडा.
हा सोडा सोडा. तिकडे तिकडे बाय. रामा रामा
पैसे राहते, मोबाईल राहते.
टाक ना तू बी. तू का मागे सार लागला? बोलले केला ना तुले.
एवढं पॅक केलं कसं टाकतात?
अ सर काय? अ राधिका वाहिनी सरका सरका. अ बाई सर काय नाव तुझं तर? सर
नाही दिलं का?
टाकू बाई तुम्ही जा.
एक नाही नाही फोन मापाशी बाहेर फोन नाही. हा वजे वजे बिचारे.
आरामशी.
अ सरकाव जरा, सरकाव जरा.
तोंडावर टाकू नको रे बाई, खाली अंगावर.
हा कुठे गेली आत्या? थांबा थांबा थांबा. काय
आरामशी टाका, आरामशी.
तोंडावर टाकू नको म्हणलं पुरा नाही बा, तोंडावर नसं टाकत.
काऊन काऊन आणि ते पद असं असं करू करू चालू टाकणं.
त्याला चालते मग.
हा असं कसं चालतं? लेका कोण साईड डरता काय? नाही हो बाई, टाकू टाक तोंडावर टाकजो. अरे आता का आता
कानात नको टाकू.
असं कोणी गेलं.
नाही दम घेतला तर काय
पाण्या सुन्याची कशी वगैरे चालू आहे?
हे हे इकडे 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 हे.
जमला? अ, पान लावू नका, पान लावू नका, पान लावायचं नाही. पान ला नाही, पान देऊ नका.
कोणी नाही ना, आम्ही असं
मग आता पाण्याचा सोडला, कुकाच धरला.
साबण
तू होय ना रे बाई, तू राहू दे ना आता, तू घर जाऊन
पाणी काय ना
नुसतं कोणी वल्ल करा मग त्यांना
बाई हातावर पाणी टाक थोडंसं.
टाकू बाई जरासं हातावर पाणी टाकू बाई.
आता नाही आहे रे बाबा, मावशी आहे.
गुल्ल्या केलं
कुठलीही वस्तू नको काही. हा
मला आंघोळ धुवा.
मावशी नाही करत
हा, बस झालं, द्यायची आंघोळा करा आता.
त्याने पाणी आणतो बरं. थंड पाणी, गरम पाणी ते आण आण
लाल कुंकू
नाही.
ताबडतोब धुतलं तर निघाल कुंकू निघणार नाही.
एका
ते दोन्ही हाताने सोडते, हा एका हाताने सोडी.
बाकीश्री माय मोबाईल
अरे मनीषा मोबाईल आण. चला करा बरं भरभर गड्या आता.
त्याचं पाणी नको फेका आता, हा?
हे पाणी मला आवरा लागते हे.
त्याचं पाणी नको फेका गरम. झालं ना आता फेकणं बस झाला. ते गरमच आहे का हो पाणी?
हे का नाही
याच्या हातावर पाणी टाका ना, टाका हातावर पाणी, सुटले नाही पाहिजे लवकर गाठ. टाका पाणी,
घे टिकलं त्याच्यात दे त्या बाईचं.
धारच लावा, बारीक धार लावा चांगली.
टाका लवकर, चालू ठेवा, चालू ठेवा.
मनीषा, मनीषा, आपल्याला लवकर लवकर उरका लागते बरं आता.
हा
अ मनीषाची मोबाईल घ्या.
राधिका वहिनी थंड पाणी आणा, आणा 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 लवकर आणा.
काय ले
गेटे सोडायच्या अगोदर आणलं पाहिजे पाणी,
मला आता मस्त एक गोळी दे पोरा.
टाका लवकर, धार लावा.
मला हात पाय दुखून राहिले.
तसं हात
लवकर आणा.
नाही माय पाणी टाकल्या ना का?
आणू राधा जरासं.
थंड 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 लवकर हातात टाक, हातावर टाक, हातावरती हांडला हाताशी धरला वा,
नाही थंड.
लावा लवकर.
अगं इकडे कुंकू आहे कलर नाही.
हाता हातावर अंगावर टाक, अंगावर टाक, टाक अंगावर टाक, अंगावर टाक, टाक अंगावर, टाक अंगावर, टाका टाका.
आण अजून, आण अजून. तोंडावर पाहिजे, तोंडावरती.
माय बाई लाल लाल भडक झाली बाई लताबाई. तोंड धुवा पहिले.
थंड का गरम?
थंड.
लय कलर
ते भांडे कुठचे आहे?
पाणी घे नाही.
सुटलं व, सुटलं व.
दोन आहे, दोन आहे. आता पाणी टा- घ्या ना, पाणी पाणी
दो
दोन आहे का?
घ्या ना.
हो, टाक टाक, डोक्यात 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 डोक्यावरती, हा डोक्यावरती.
अमाय, थंड पाणी नको टाकू हा.
असं थंडच पाहिजे.
दमपूस होईल मग.
आकडीन ना.
आखूड द्या ना मग.
आता ताट घ्या.
बस झालं, बस झाली.
मग तेच ना.
एक सोडलं ना, एक ते हाताने सोड, काय नाही होत.
नाही हो, सोड द्या, सोडा.
दोन दोन.
दे त्या हिच्याजवळ.
अहो टाइम आहे त्याला, थंडीत आकडू राहिले ना.
हा काही नजरवरती परिणाम पडतो. हे चांगलं असतं असं सोडत. मी म्हणते अजून दोन्ही पाहून घ्यायला पाहिजे तिनं.
<laughs> चांगले असते त्या व्हिडिओ मध्ये.
चांगलं असतं.
हा, आवाज देता गोपाल, आवाज देताय व.
हा हा, मग त्याचा नजरेवर परिणाम पडतो ना, चांगलं नाही उलट. टाका थंड पाणी.
के केलं, झालं झालं वल्ल. मग शिपलं पाणी भाव.
हो, आणा बाटली भरून आणा लवकर, सोडायचं राहिलं, लवकर आणा,
हा माझा नेता सोडू घरी.
आणा लवकर जरा.
इकडे तिकडे पाहिजे तुला तर सोडते.
पाणी चालू आहे ना.
एक सुटलं ना व, एक सुटलं ना, हे दुसरं आहे ना भावनाबाई, हे सुटलं ना एक.
बस झालं ना आता.
थांबा ना, थांबा ना, सोड द्या ना.
बस झालं ना. इकडे तिकडे पाहिलं, लक्ष नाही घरी आलं.
टाका अंगावर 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 हा, अंगावर अंगावर हा, अंगावर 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 अंगावर.
मा थंडी वाज थंडी वाजू राहिली वा, टाकू नका ना.
थांबा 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 वंडी थांबा, वंडी थांबा.
थंडी वाजू राहिली, टाकू नका ना.
टाकू नका, टाकू नका, थांबा थांबा थांब. हा सोड दे, सोडायच्या वक्ती टाका. म्हणजे सुचलं नाही पाहिजे सोडायच्या वक्ती. असं मी तर म्हणते लाईट पाहिजे होती, आपण नळी लावली असती डायरेक्ट.
पहा ना मग.
लाईटच नाही ना. हॅलो,
आता पाहुणे रावणे येणार आहे, हे मला झाडू द्या खरं खरं चांगलं.
कोणची पाहुणे येणार आहे?
पिंजरचे.
विदाई नाही
नाही मग आज कसं काय, आज बुधवार नाही का? आज कसं काय पाठवता तुम्ही तुमच्या सवाच्या सवासनीला?
बुधवारी पाठत नसते ना.
बुधवारी पाठवत नसताना आज नाही उद्या येतील ते.
ठीक आहे, लेक बाळ तिच्या घरूनच ती
तिकून नसते.
नाही का? तिकून चालते का?
शुक्रवारी नसते जात तिथून.
शुक्रवारी घरून नसते.
दोन हात धरलेस का तरी?
तिकून जाते, तिकून नाही चालत.
का हातात चिमटा
आणि एक
काय कामाचं नाही रे बाप्पा, काहीच नाही,
पहिला सुटली.
काहीच नाही, काहीच नाही.
हे गाठ.
पहिल्या पहिली
नजर कमजोर झाली काय बाई? कसंच काय करा बाई, मग बापाला समजलंच नाही वाटतं.
राहू दे रे, सुटलं नाही एक. बस झालं विजू, एक सोडलं ना, एकदा ऐकू नका हो या.
हा हा हा, नजर कमजोर आहे तुमच्या लेकाची, नजर कमजोर झाली रे बाप्पा.
मग कमजोरी असू द्या. सोड सोड, दोन्ही हाताने सोड, एक सोडलं एक हातानं काय नाही होत.
दोन दोन हाताला लगे.
काका हो, सोडून टाका.
हो, सुपाऱ्या सोडायच्या राहिल्या ना.
काका तोडा ते.
इकडे इकडे इकडं. हा, नजर कमजोर झाली रे बाबा.
पकडा सुपाऱ्या हातात एका.
कसं होईल मग बहीणच?
ते कोण पाहिजे व्हिडिओ ते बंद कर.
बस झालं. राहू दे.
हा, नळी आली, नळी आली. घ्या वहिनी, अ वहिनी घ्या ना पाणी, घ्या ना. आणा लवकर लवकर,
अ काकू, अ काकू.
आणा लवकर, नळी आणा, नळी आणा.
अ भावना पाहुण्याचे
टाका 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 टाका.
घरात नको जाऊ देऊ, घरात.
ए ए बाई, सुपारी सोडायची राहिली, थांब.
घर तेवढंच आहे, बोला नका उद्या घर. अ काकू सारखा बाजूला.
सुपारी आण ना. नवरदेव नवरी सगळं झाल्यावर करतो सुपारी मस्त.
दोघे सारखा
अ तुम्ही दोघी सरका बरं.
सारखा बरं तुम्ही असं.
शूट घेऊ जरा सर.
अ ताई, आई आजी सारखा.
आणि घ्या ना, घ्या ना पाणी.
अ काकू तुम्ही बाजूला सारखा बरं.
हे राजूत पाणी, हे राजूत पाणी हातावर घ्या.
अ काकू, काकू तुम्ही बाजूला सारखा आता घेऊ द्या थोडं.
पाणी आहे का? पाणी घे जातं. पाणी आहे का? त्याला दूध.
बाजूला सारखा घेऊ द्या मला थोडं.
त्याला त्याला धुवायचं आहे ना.
हा, नाही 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 नाही, ते तिकडं नाही, इकडंच.
खांद्यावर दे ना त्याच्या खांद्यावर.
सोडला नाही, सोडला नाही. का सोडलं नाही? पाणी आहे ते.
ते बांधलं कोणा? सांगा जरा, जाण जरा.
अरे पालन दे, ते गाडा आहे त्याच्यात.
सोडा नाही लागत. नाही ओ भाऊसाहेब,
आता मग पुरा अंगात दिसत पहिले.
मग काय होते सर, अंगावर घ्या.
आंघोळ करावंच लागते ना आता, घे. डबल घरात जाऊन आंघोळ कर.
ते का फुकट फाकट सोडता वाटते, लय हुशार दिसून राहिले. खराब आहे गारा आहे, खराब आहे गारा आहे.
सोड वर.
हे असं नाही.
सोड ना तू, सोड पहिले त्याची.
नाही नाही नाही, असंच आहे ते, असंच आहे ते.
पकड रे.
पाणी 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 पाणी.
पाणी टाका, पाणी टाका.
थांबा होय, थांबा दोघ जण थांबा थांबा.
थांबा थांबा
नाही नाही, ठेवा लागते.
ठेवा लागते का?
थांब थांब राधिका, थांब राधिका, राधिका थांब, पाणी आणू दे.
थांबा थांबा दोन मिनिटं.
आण पाणी.
हा काका अशा हात करा.
कायच नाही. पाच मिनिटं झाल्या समजा.
चला,
सोडलं का?
पाच मिनिटं झाल्या समजा तुम्ही
पाच मिनिटं झाले, झाली पाच मिनिटं, झाली पाच मिनिटं.
बहीण आहे म्हणून का
गुदगुल्या करू का बाई? बाई गुदगुल्या करू?
सोड सोड, चिमटे घे, चिमटे घे, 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 घे.
मग
पाणी आणा, पाणी. टाका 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 टाका.
टाइम दे, टाइम
बाई ते बिमार पडते ना.
मग लवकर सोडलं पाहिजे ना.
पाच मिनिटं टाइम दे.
हा,
नाही टाका लागत पाणी. थांबत थांबत टाका लागत.
थोडीफार मदत, थोडीफार मदत
सुटली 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 सुटली.
सुटली.
एकदा सुटला म्हणजे सुटली.
मदत करू का बाई?
हे
थोडीफार मदत करू का?
हा
करू का?
पाणी टाका अंगावर.
पाणी काही नाही टाकत, पाणी नाही टाकत ना.
ओ जाऊ तुम्ही पण करा जा.
चला गुदगुल्या करा, गुदीला करा, चला नवरदेवाला गुदगुल्या करा.
नखर उतरेल ना, नखर उतरेल ना. किती बहिणी आहे? किती बहिणी आहे? किती बहिणी आहे तुम्ही? किती बहिणी आहे?
चला टाका टाक पाणी टाका, टाक टाक पाणी टाक, टाक पाणी टाक, पाणी टाक, पाणी टाक, पाणी टाक,
किती बहिणी आहे? किती बहिणी आहे? एक बहीण राहिली आणखी.
टाका पाणी.
सोड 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 सोड, जाऊ दे, सोडून द्या आता, जाऊ दे.
सोडू का? इकडे बा बहीण.
पूनम
सोडली का?
दरवाजा उघडा.
सोडली? टाक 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 राधिका टाक. जरा सोडतो, थंडगार करायले.
थंडगार झाले ना ते, आम्ही थंडगार झालो पण सोडली का?
हा असं, हा आता नाही टाक. आता आपल्या बहिणीला जरा मदत करा.
नाही नाही बहिणीच
आता पाच पाच बहिणी मधलं मला हारच म्हणा लागेल.
असं जर अशी अशी आधी अंगठ्याची अशी, हा
नाही पाहिजे. अंगोठा
हात काढ, सोड,
अवा अंगोठा
हा फिट दाबा. मग हात दुखायला तिकडे हातात घे, मग तिकडे हातात तो हात दुखायला तिकडं अंगठ्यात आपण पहिले सुपारी खाली.
अंगठ्यातून लवकर सुट्टी ना होत.
का बरं काम आहे?
हा
हा सोडा. एका हातानं, एका हातानं, एकाच हातानं.
एकाच हातानं, एकाच हातानं टाका पाणी टाका हातावरती.
बा पक्की आहे. हा
एखाद्या टाकी पाणी टाकलं असेल त्याच्या अंगावर तुम्ही आज.
लावायला बोरच लावायची होती.
एकदा चान्स भेटतो बाई, सध्या कसं चान्स नसतो तो.
एक बोर लावायची होती डायरेक्ट पाईपलाईन.
आणि पैपच येत नाही ना, काय करसान, पैपच आणून ठेवला नाही. सोडू नको,
आमची ऋतू आहे, आमची ऋतू आहे ना.
दे सोडून, ते ऐकत नाही, दे सोडून.
नाही नाही सोडू नको, आपला मान मोठा आहे, सोडायचं नाही.
डोळ्यावर टाका, डोळ्यावर
सुटली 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 सुटली.
नजर लय खराब आहे ना, नजरला भ्यायला लागली माझी बहीण.
टाका, डोळ्यावर टाका. आणा पाणी. आणा काकू पाणी.
जा ती सोडून जा,
ते रातभर हे करते ना.
हा
सोडून दिली बरं, खालीपणा नाही मानला काही तर जाऊ दे, थंडगार झाला माणूस, ते सोडून म्हणून सोडली.
असं कसं असं
तर सुटत होती का अंगठी हे सुपारी सुटली नसती संध्याकाळ लोक बी.
मग कसं असते, कसं असते.
आता कुंकू लावायचं का?
बस का?
हा हाती कुंकू आणा आता.
हा, कुंकू लावून बस आता, जाऊ दे.
हा काकू.
माझ्या स्टोरी झाला सर.
नाही करणार
सुपारी टाका लागते ताटात.
पैसे टाकणे पडतात, पैसे ताटात पैसे पाहिजे.
सुपारी
नाव नाही सांग, नाव नाही सांगत गाठ सोडू नका.
नाही नाही
त्याला तिथंच बसू द्या मग आता.
हे
आता पोरगा आहे तर कोणाच्या होणार नाही पण.
माय सुपारीच खुश झाली बाई. का हो माय बाई, कसं काय
सुपारी नाही पाहिजे.
दुपारी पैशापेक्षा
सांग रे एक नाव सांग रे बाबा, आम्ही विचारू राहिलो.
हा सांगा भाऊ, सापडला का द्या?
म्हटलं आम्ही सांगू विचारू राहिलो.
सांगा सांगा सांगा, नाही थंडीत आकडा लागेल.
ते की सगळं पाठ असतं, फक्त नखरे असतात. मला येत नाही, मला येत नाही.
एक महिन्याच्या अगोदर नाव पाठ केलं.
हा.
एक महिन्याच्या अगोदर तुम्ही.
नाही का पाठ होते वाटतं पहिलेच.
माझ्या पोराजवळ पुस्तकच आहे, मग काय झालं?
खरी गोष्ट केली तुम्ही ना. काही पुस्तक पुस्तक वागणं चालू काय सांगा बहिणीसाठी?
हे काय पुस्तक हे समोर आहे, वाचत राहायचं आता.
शिक्षण दिलं का बहीण? शिक्षण द्यायला लागलं तर वाटतं मग दोन महिने झाले अगोदर.
हे का समोर आहे?
चल घ्या पटपट नाव घ्या, थंडी वाजायला घ्या लवकर.
घरे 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 बाबा पटकन.
पहिले मला थोडं असते.
हा हा तुमच्या घरी आली, तुमच्या घरी आलेली आहे, पहिले तुमचा मान.
असते. नाही नाही,
Ladies first.
काय लेडीज फर्स्ट नाही, घ्या लवकर लाव.
थंडी वाजू राहिली तिला.
Ladies first.
पुस्तक काही नाही.
चल घ्या.
तू ये असते मान, आधी तुला घ्या लागते. लवकर घे आणि लवकर उठ, थंडी वाजू राहिली.
हा लवकर चाल, लवकर, आम्हाला जाणे अजून.
नाव तर माहित आहे.
मग ते घेऊन या, चला.
हा.
सांगा पटकन.
राधिका.
नाही तसं नाही.
जमणार नाही राधिका. चला आम्हाला माहिती राधिका नाव आहे म्हणून. दुसरं काय घ्या. चल लवकर, मला एक रडा लागला.
म्हणता हा कोणता कायदा?
नाही नाही, कालच घेतलं, कालच घेतलं.
मी नाही ऐकलं ना.
राधिकाचं नाव घेतो, तुमचा काय फायदा? काय फायदा तुमचा? सांगा, दुसरं घ्या.
दुसरं घ्या, काही फायदा झाला पाहिजे आमचा.
झालं ना मग आता.
दुसरं घ्या.
साधं झालं.
घ्या लवकर, घ्या पटकन.
थंडी वाजून राहिली, उठवा ना लवकर.
चला घ्या ना लवकर, चला पटापट.
नाही ना.
लवकर घ्या ना.
सांगितलं ना आता.
नाही घेत का नाव?
घ्या ना पटकन.
घ्या लवकर.
तर मित्रांनो बघा अशा प्रकारचं दादा हा आणि आपल्या कमलताई सर्वांनी तयार केलेली आहे आणि त्याला थांबा म्हणत आहे, तर चालू आहे.
येतो म्हणे ना.
पण सर्वांनी बॅगा वगैरे भरलेला आहे. पण मनीषा वहिनी पण निघालेला आहे. तर तुमच्या बहिणीला भेटता की नाही?
सव्वा महिना झाला की दोघं जण ये जा.
ना भेटताच निघतात भेटले का?
भेटले भेटले.
कुठं झाली का भेट?
येतो मी सव्वा महिना.
राम तर आला बी नाही.
मामी पण निघाले.
तू तर आला नाही बाबा, तुला बोलायला तर.
मामी बॅगा घेऊन चालल्या फक्त का निघणार? थांबणार आहे ना तुम्ही?
आता येतो काही बाबा
का बरं?
आता एक तर महिना झाला लग्नाला.
हा.
जालन्याला पण आहे, सव्वा महिना झाला काय?
तुम्ही एक दिवस थांबले असता तर मी लवकर आलो असतो.
नाही नाही.
आता मला खूप राग आलेला आहे. आता मी सांगणार ते नंतर सांगणार तुम्हाला.
नाही नाही भाऊ, आता झालं सर्व झालं.
कसं काय आज थोडे असते, एका दिवसान काय असते?
नाही बाबा, आता आठ दिवस.
आता आमची आई बरेच दिवस थांबते ना, दोन दोन दिवस, चार चार दिवस, आठ आठ दिवस.
पोरी पोरी घरी आहे लेकरं.
चला आत्या.
हं, ती घरीच आहे पोरीच रे भाऊ.
आत्या येतो होता.
हम्म. काय आलं?
लढू नको ना मा तू बा. तुला जीव आहे का आता? हो की नाही?
आता काय लढत का? लढायचं काही नाही तिथं, लढायला काय देत
चला लढायला कशाला?
हो ना.
रडू बिडू काही नका आता. आता आली तुम्हाला सोबती, आता टेन्शन नाही तुम्हाला.
हम्म.
आता पाच हजार लक्ष देतो जा.
अरे रे तिने सांगलं आता सुनबाई आली, तिने सांगलं, म्हटलं मला लक्ष देत जा घरात तू सासूकडे तू आहे.
हा आता टेन्शनच नाहीये.
राहिला.
सबन आहे, सुनवी चांगली आहे, पोरगही चांगली आहे, असं म्हणा आनंदाची घटका आहे आता. आहे पण मग वाटते ना बा तिले राहायचं लढ नको.
हो हो हो.
चला मग
पैसे नाही घेतले मी.
दार घरात
पैसे दे ना.
पाय पडली
पडली नवरी.
द्या आता घरात जरा लक्ष. आता राजा दोघी सासू ना फोन घेऊन लावायचा जा मला बी.
आजी आहे ना? आजी थांबणार आहे ना?
मग रात्री सांगलं तिला,
थांबली
हाय तिथं मोबाईल जवळ.
आता मी सांगलो माय
आता जावा येईल तर फोन
थांबली
थांबेल आहे.
लावायचा जा.
माझी नाती असतात थांबते.
बरं बरं.
तुम्ही थांबा आता, यांचं उद्या सगळं काही नवरी लिवरी वापस आणि मग जाता तुम्ही.
लढ नको, चांगलं आहे ना ते सर्व, तुला काय कमी आहे कशाची काही? मग
माझी नाती
आम्हाला भाऊ काय करू?
जोडी पण नाही.
रड नको तू तू कम लढ आता ती आता मग का करा आपण बरं आता सांग ते वर महिन्याचा टाइम आला
पाच हजार लक्ष द्या आता काय ठेव माझा जा विचारे दोघे जण मस्त राहत जा.
सबन काही चांगलं झालं
आणि कवा कधी सव्वा महिना झाला ना तर आत्याला बी सोबत आणा, तिला एकटीला नका ठेवायला.
त्याला त्या दिली मग काय करतो तू आता सांग आता जाऊ झालं ते झालं आता
तिघे जण चालले जा, रडू बिडू नका.
त्याच्या नशिबात नव्हतं का करा.
तर ताईची तयारी पूर्ण झालेली आहे. तिला म्हटलं थांब, तर थोडंसं ते म्हणता अर्जंट आहे. पाहुणे पण गेलेले आहे, बॅग वगैरे भरलेले आहे. मनीषा पण आहे आणि स्वरा पण आहे आणि आपला संस्कार बंड्या किती.
नमस्कार मित्रांनो.
नमस्कार करायचं संस्कार सुपर.
नमस्कार मित्रांनो. नमस्कार.
हां, डान्सिंग क्वीन स्वरा आपली. आणि सुवर्णाताई जाणार आहे. आज थांबणार ना तुम्ही?
फिरायला.
अं, तर कार्यक्रम बाकी आहे, थोडे थांबले असते चालले असते.
आता रोज जातो. दिवाळीला येऊन जाऊ.
नारळाचा कार्यक्रम बाकी आहे, लवकर जायचं, एक दोन कार्यक्रम बाकी आहे. तर ठीक आहे, पाहुण्याला म्हणताय अर्जंट घाई आहे त्याला, काम आहे थोडंसं, त्याच्या हिशोबाने जात आहेत ते. <clears throat> आता परत
मग
आता परत दिवाळीले.
दिवाळीला येईल ना? अच्छा, बरं. स्वरा तू थांब ना,
नाही, माझी शाळा.
शाळा उघडली का? तरी सर्व कार्यक्रम झाला होता लग्नाचा वगैरे आणि सर्व शूट वगैरे बरेच जण राहिले होते. तर ताई म्हणत होती की बा मला निघायचं आहे अर्जंट आणि पाहुणे घाई करत होते.
पाव देऊच्या अंगावर कुदवायला पैसा
त्याच्या हिशोबाने तुम्हाला एक वेळेस आता पुढच्या व्हिडिओमध्ये पाहुण्याला दाखवणार आहे जेवायला, तर ते पण तुम्हाला पाहायला भेटणार आहे नंतर.
मला ताई देऊ वंशा देऊच्या अंगावर कुदवायला.
तर अशा प्रकारे सर्व तयार तयार केलेली आहे आणि आता निघून राहिली. आता ॲक्च्युली कसं थांबायचं म्हटलं, मी तयार पण झालो नाही, फ्रेश पण झालो नाही, तसंच तुम्हाला सांगत आहे की ताईची वगैरे तयार झाली आणि बाकीचे जण राहणार आहेत. तर कार्यक्रम चालू आहेत, आणखी एक दोन कार्यक्रम आहेत, त्याच्यानंतर तुम्हाला तो कार्यक्रम पण पाहायला भेटणार आहे. आणि पाहुणे जवळपास पुढे गेलेले आहेत आता.
तुम्ही थोडा देऊन देऊ का?
तर एवढा शूट आहे, बाकीचा तिकडचा शूट आहेच आणखी, तो तुम्हाला दाखवतो. तर सर्व पाहुणे जाणार आता, एक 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 ताई पण जाणार आहे. त्यानंतर मनीषा वहिनी, संतोषदादा, मामा मामी आणि आपले नवीन जोडपं आले राम भैया आणि तर असे सर्वजण जवळपास अं, एक एक आपापल्या घरी शेवटी जावंच लागतं, त्या हिशोबाने निघत आहे. तर तर तोपर्यंत कंटिन्यू आपला व्हिडिओ बघा.